उत्स्फूर्त पद्धतीने आलेले वाजत गाजत सगळे बंजारा बांधव भगिनी।
बांधवांचं पहिल्यांदा मी आभार मानतो, कारण या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावरती मोठ्या स्वरूपामध्ये मोर्चे, आंदोलन आणि रास्ता रोको या स्वरूपामध्ये मागणी चालू आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 29 तारखेला मोठ्या स्वरूपाचा हाच मोर्चा नियोजित करण्यात आला होता, परंतु परतीच्या पावसामुळे या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवल्यामुळे, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे आणि शेतकरी बांधवांचे जनावरं वाहून गेल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आर्थिक आणि जीवितहानी देखील झालेली होती. या काळामध्ये या जिल्हा प्रशासनाला एक मदत किंवा या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या जिल्ह्यातील बंजारा बांधव 29 तारखेचा मोर्चा 8 तारखेला आज रोजी झालेला मोर्चा काढला. या जिल्हा स्तरावर जो काही मोर्चा झालेला आहे, लाखोच्या संख्येमध्ये आज आमचा बंजारा समाज आणि सर्वात जास्तीत जास्त तरुण बांधव, माता भगिनी आपलं काम बंद करून या मोर्चामध्ये सहभागी झाले, कारण का त्यांचा हक्काचा जो काही आहे आरक्षण त्यांना माहिती झालेलं आहे, आता कळून चुकलेलं आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून मी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला एक विनंती करू इच्छितो की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगवेगळ्या मंचावरती आमच्या बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठीचा शब्द दिलेला आहे आणि शब्द दिल्याच्या नंतर आम्ही या भारतीय जनता पार्टी पक्षाला भरभरून दिलेला आहे आणि आमच्या बंजारा समाजाच्या ताकदीवर आज BJP सरकार आज सत्तेमध्ये आहे. मी सर्व तिघा सरकारना, अजितजी पवार साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करू इच्छितो की आमच्या बंजारा समाजाला गॅजेटच्या नोंदीच्या अनुषंगानं निजाम काळातील जे काय 1881 ते 1941च्या जनगणनेमध्ये जे काही तरतुदी आहेत, जे काही महसूल पुरावा, याच्या अनुषंगानं आम्हाला देखील महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला देखील ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून द्यावं, हीच आमची एक प्रमुख मागणी आहे. समजा जर आमच्या बंजारा समाजाला येत्या 17 तारखेपर्यंत या महाराष्ट्र सरकारने देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी जर आम्हाला न्याय नाही दिलं किंवा आमच्या बैठका जर नाही घेतलं, तर आम्हाला एक दिशा नाही जर त्यांनी दाखवली, तर आमचा बंजारा समाज आता खवळलेला आहे. आमचा बंजारा समाज रोजंदारी करतो, इमानदारीनं जगतो आणि हा लढवय्या समाज आहे, शांततेचं प्रतीक आहे आणि आमच्या बंजारा समाजाला फक्त मतदानापुरती या राज्यामध्ये वापर केलं जातं आणि मतदान संपल्याच्या नंतर या बंजारा समाजाचा फेकून दिल्यासारखा वापर या ठिकाणी होतोय. तर या जिल्ह्यातील सर्व जे काही आमदार खासदार असतील यांना देखील मी कळकळीची विनंती करू इच्छितो की आमचा जो बंजारा समाज आहे, आमच्या बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी होणाऱ्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करावा. आणि विशेष सांगायचं म्हणजे या धाराशिव जिल्ह्यातील 40 बंजारा वस्ती आज देखील फॉरेस्टच्या जागेवरती आहे, शासकीय जमिनीवरती आहे, गायरान जमिनीवरती स्थायिक आहेत आणि त्यांना मंजूर झालेले घरकुल देखील त्यांचा निधी ग्रामसेवक त्यांना वितरित करत नाही, कारण का स्वतःच्या नावाचा सातबारा पाहिजे तरच आम्ही त्यांना घरकुल बांधकामाचा निधी वितरित करू असं त्यांच्याकडून वारंवार येतोय. आणि या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही 19 जुलै रोजी निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, महसूल मंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या स्तरावर बैठका होऊन या धाराशिव जिल्ह्यातील जे काय तांडावस्ती वसलेल्या फॉरेस्टच्या जागा आहेत त्यांना प्रत्येकी कमीत कमी 1500 ते 2000 स्क्वेअर फूट जागा मिळवून द्यावी. आणि जे काही या जिल्ह्यामध्ये 18,000 घरकुल मंजूर आहेत ते घरकुल मंजूर झालेला लाभार्थ्यांना निधी मिळालेला नाही, तो निधी कशा स्वरूपाने अडवलेला आहे. आणि या सांगायचं म्हणजे जे काही लाभार्थी घरकुल मंजूर धारक आहेत त्या वडिलांच्या जागेवरती असल्यामुळं त्यांना देखील निधी वितरित होत नाही. माझी कळकळीची विनंती आहे, मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आमचा बंजारा समाज एवढा मागास असताना देखील या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं आम्हाला जाणून बुजून या ST आरक्षणापासून वंचित ठेवलेला आहे. आमचा आता अंत पाहू नये. देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती, आमच्या बंजारा समाजाला तर तुम्ही ST आरक्षण जर दिलात तर देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचा बंजारा समाज तुम्हाला खांद्यावरून खाली उतरवणार नाही, एवढी एवढी देखील त्यांना खात्री देतो. आणि पुनश्च एकदा मी त्यांना विनंती करतो, आमच्या ST आरक्षण प्रवर्गाचा प्रस्ताव लवकरात लवकर केंद्र शासनाकडे पाठवा आणि आमच्या बंजारा समाजाला त्यांचा हक्क मिळवून द्या, एवढंच मी इच्छा व्यक्त करू शकतो.
महाराज की जय.